आपल्याला फिटिंग करायची. मग फिटिंग करताना हे सर्वात महत्त्वाचं, ब्लाऊज खूप छान शिवला आणि तुम्ही जर फिटिंग बरोबर नाही केली तर मग मोंढ्यात चुन्या येतात, दंडघेरात शोल्डर उतरते. तर या ब्लाऊजची कमरघेर बत्तीस आहे, उरलेल्या भागाचे असे दीड इंच आहे. तर या ठिकाणी बघा कमरघेराच्या कमरघेराला खाली दीड इंच. आता मोंढा पूर्ण घेर या ठिकाणी सोळा आहे, तर आठ वरती मोंढ्यामध्ये मार्किंग केली. दंडघेर तेरा आहे तर मी साडेसहा वरती या ठिकाणी मार्किंग केली. दुसऱ्या साईडला सुद्धा याचप्रमाणे मार्किंग करून घ्यायची. कमरघेराला दीड इंच, मोंढ्यामध्ये आठ इंच आणि दंडघेराला साडेसहा इंच. अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आणि व्यवस्थित खालच्या साईडला लॉक करायला विसरायचं नाही, कारण की फिटिंगचा ब्लाऊज असल्यामुळे जसं हुकलुकच्या पट्टीची काळजी घ्यावी लागते तशीच आपल्याला लॉक करताना कमरेच्या ठिकाणी आणि दंडघेराच्या ठिकाणी आपल्याला लॉक करणं फार गरजेचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघा जशी मार्किंग पाव पाव अंतराने आपण बाहेरच्या साईडला शिलाई करून घ्यायच्या. मग तुम्ही तिथं तीन चार टिपा मारू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. या ठिकाणी बघा दुसऱ्या साईडला सुद्धा आपण लॉक करताना विसरायचं नाही. कमरेला मी लॉक करतीये, दंडघेराला लॉक करतीये आणि अशा पद्धतीने आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. आता आपण बघूया आपला ब्लाऊज कसा झाला. ही आपली बाही आहे, मोंढ्यात बघा एकसारखं आलेलं आहे. हे फार महत्त्वाचं आहे, मोंढ्यामध्ये व्यवस्थित येणं, गळपट्टी व्यवस्थित लावणं गळ्याचा. तर एक तुमच्यासाठी खास गोट, बऱ्याच मैत्रिणी म्हणतात गोट एकसारखा येत नाही, त्यासाठी कोणती काळजी घेतली पाहिजे, तर तुम्हाला खास गोट एकदम बारीक कसा बनवायचा त्याची सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ लवकरच अपलोड करेन. अशा पद्धतीने आपला ब्लाऊज तयार झाला. तुम्हाला ब्लाऊज कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.
हम्म.